विद्यमान प्रदेशाध्यक्ष बापूसाहेब सुरेश शिरोडे यांना विनंती करतो की त्यांनी ही प्रक्रिया सुरू करण्यासाठी अनुमती द्यावी.
समाजबंधू आणि भगिनींनो, अखिल भारतीय वाणी समाज प्रबोधन संस्थेच्या राष्ट्रीय अध्यक्षपदी मी माझ्याकडून एक 4-5 नावं सुचवू इच्छितो. त्यात प्रथम मी दीपकजी येवलेंचं नाव घेईन, बापूसाहेब शिरोडे असतील, तिकडे आपले आदरणीय ज्ञानेश्वर तात्या असतील, अतिशय ज्येष्ठ आहेत. सभागृहात उपस्थित असलेले युवा नेतृत्व जगदीश नाना कोठवले, ह्या लोकांनी आता पुढचं समाजाचं नेतृत्व केलं पाहिजे असं मला वाटतंय. तर ह्या नावांचा सर्व सभागृहाने विचार करावा असं मी सर्वांना विनंती करतो.
सुनील तात्या नेरकर यांनी अखिल भारतीय समाजाचं
एवढा मोठा मी समाजात इच्छितो, एवढं मोठं काम केलेलं आहे तात्या साहेबांनी, तर अध्यक्ष पदाची धुरा तात्या साहेबांनी सांभाळावी असं
पुढे आलेले आहेत. त्यांनी असं सुचवलेलं की सुनील तात्या नेरकर यांनी या अखिल भारतीय प्रबोधन संस्थेचं राष्ट्रीय अध्यक्षपद स्वीकारावं.
आमचे सहकारी मित्र प्रमोदजी शेवाळकर यांनी जी सूचना आणली की अखिल भारतीय समाज प्रबोधन संस्थेच्या राष्ट्रीय अध्यक्षपदी आदरणीय श्री सुनील तात्या नेरकर यांच्या त्यांनी नावाची सूचना आणली, त्याला मी आपल्या सर्वांच्या सभागृहाच्या वतीने अनुमोदन देतो. आपण टाळ्यांच्या गजरात तात्यांच्या नावाची निवड करावी.
सूचक, त्यानंतर अनुमोदन कैलासजी हरी येवला सटाणा यांनी अनुमोदन दिलेलं आहे.
भारतीय राष्ट्रीय अध्यक्षपद स्वीकारावं ही मी त्यांना विनंती करतो.
प्रत्येक व्यक्ती सक्षम आहे या पदासाठी. This is the beauty of Prabodhan Sanstha. इथे शोधावा लागत नाही की कोणाला जबरदस्ती करावा लागेल. जितके नावं सुचवले तात्या साहेबांनी, प्रत्येक व्यक्ती सक्षम आहे या पदासाठी. पण का तात्या साहेब? कारण की हे राष्ट्रीय पद आहे. या पदाला शोभण्यासाठी वेळ पाहिजे, थोडी राजकारणाची स्किल पाहिजे, कॉन्टॅक्ट पाहिजे. कदाचित एखादी व्यावसायिक व्यक्ती पण हे पद शोभवू शकतो, इतकी ब्युटी आहे आपल्याकडे. पण त्याच्याकडे कदाचित ती राजकारणाची स्किल नसेल. साम दाम दंड भेद जी कुण्हे पाहिजे ह्या पदाला शोभवण्यासाठी, ते माझ्या दृष्टीने फक्त तात्यासाहेबांमध्ये बघतो मी.
पूर्ण गुजरात समाजाच्या वतीने या पदासाठी अनुमोदन करतो आणि तात्यासाहेबांनी हे पद शोभावं ही नम्र विनंती.
की ओर से माँ गायत्री से प्रार्थना करूंगा कि वो सदैव अग्रसित रहें, अपने पद पर अग्रणीय रहें। पूरा मध्य प्रदेश उनके साथ है और साथ रहेगा। जय हिंद, जय भारत, जय।
जरूर राजस्थान में कई आंदोलन हुए, हरियाणा में कई आंदोलन हुए, महाराष्ट्र में बड़े आंदोलन हुए सिर्फ ओबीसी आरक्षण के लिए। लेकिन सुनील तात्या नेरकर जैसे व्यक्ति जो चाहते अपने पावर का दूसरा उपयोग करते और उसके बाद जितनी मेहनत की, जितनी ताकत लगाई, उसमें 1000 करोड़ की प्रॉपर्टी बना लेते। उसको छोड़ के उन्होंने समाज के लिए लड़ाई लड़ी और कड़ी मेहनत करके ओबीसी में लेके आए। ऐसे में तात्या के लिए मध्य प्रदेश वाणी समाज की ओर से मैं आपको निवेदन करता हूं, अनुमोदन करता हूं राष्ट्रीय अध्यक्ष के लिए।
तर मी माझ्या धुळे जिल्ह्याच्या वतीने, धुळे शहराच्या वतीने तात्यासाहेब आपण ह्या राष्ट्रीय कार्यकारिणीच्या अध्यक्षपदी निवड व्हावी असं मी अहमदनगर शहराच्या वतीने मी आपणास पूर्ण अनुमोदन देत आहे.
जो काही विषय चालला होता, सगळ्यांच्या मते माझ्या माहितीप्रमाणे तात्याश्रींनी हे अध्यक्षस्थान स्वीकारावं असं सगळ्यांच्या वतीने आपण सगळ्यांनी उभं राहून दोन्ही हात वर करायचे. सर्वांनी दोन्ही हात वर करायचे. प्रबोधन पर्व, प्रबोधन पर्व, प्रबोधन पर्व,
आपण सर्व, आपण सर्व.
आदरणीय तात्याश्री आपण सन्मान
सर्व पदाधिकाऱ्यांना विनंती आहे की तात्यांना सन्माननीय या अविनाशजी लहाने यांना कृपया मंचावर पाचारण करायचं आहे. छत्तीसगड, मध्य प्रदेश, गुजरात झालेले आहे. सर्वांनी त्यांना स्वागत करायचं आहे. समाजाच्या इतिहासातील ही पहिली घटना आहे की जिथे लोकशाही मार्गाने राष्ट्रीय अध्यक्षाची निवड झालेली आहे. सर्व राज्यांना साक्षीला ठेवून सर्व राज्यांच्या प्रतिनिधींच्या उपस्थितीत या ठिकाणी राष्ट्रीय अध्यक्ष पदाची धुरा तात्यासाहेबांनी स्वीकारली आहे आणि समाजातल्या ही पहिलीच घटना आहे की सर्व पत्रकार बांधवांनी त्याला अनुमोदन दिलेलं आहे. सर्व पत्रकार बांधवांच्या माध्यमातून देखील तात्या साहेबांना वाणी समाजाचा राष्ट्रीय अध्यक्ष पद द्यावं असं अनुमोदन त्यांनी दिलेलं आहे. पवनजी खानकरी सर्व धुळेकर बांधवांच्या वतीने, दिलीपजी पाकले, पवनजी खानकरी यांच्या सर्व धुळेकरांच्या वतीने मी तात्या साहेबांचा प्रातिनिधिक स्वरूपात सन्मान या ठिकाणी करत आहे. आपण सर्वांनी टाळ्याचा गजर थांबवता कामा नये. जोरदार टाळ्या या ठिकाणी सभागृहात या मंचात झाल्या पाहिजे. सन्माननीय सुनील तात्या नेरकर, अखिल भारतीय वाणी समाज प्रबोधन संस्था राष्ट्रीय अध्यक्ष, लोकशाही मार्गाने निवडला गेलेला अध्यक्ष, समाजातील पहिला लोकशाही मार्गाने निवडला गेलेला अध्यक्ष अशी ओळख आपल्याला या सुनील तात्यांच्या माध्यमातून आपल्याला सांगता येईल.
बार्शी, बार्शी.
ज्या समाजाने माझ्यावर आईप्रमाणे प्रेम केलं, या समाजाच्या चरणी मी आजचं अध्यक्षपद अर्पण करतो. सर्वांनी माझ्यावर जबाबदारी सोपवली, ती जबाबदारी मी यशस्वी पार करण्यासाठी प्रयत्न करेन. आदिशक्ती कानोसे माता, अन्नपूर्णा माता यांना मी विनंती करेन, प्रार्थना करेन की मला हे पद पेलवण्याची त्यांनी शक्ती द्यावी. कदाचित आयुष्यात अनेक गोष्टी आपण करत असतो. खरं म्हणजे माझी इच्छा यावेळेला बापूंना किंवा दीपक सरांना करण्याची होती. आणि पुढील सूत्र भूषणजींच्या हातात देतो. सगळ्यांचे धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय प्रबोधन.
ही आयुष्यभराची आठवण आपल्या सर्व कुटुंबियांसाठी आहे. दोघही मुली आणि मुलगा जरी असेल तरी त्यांनी यायला हरकत नाही.
राष्ट्रीय अध्यक्षांची निवड झाल्यानंतर या संस्थेची जी घटना आहे त्या घटनेनुसार जी काही पदं निर्माण केलेली आहेत तर राष्ट्रीय स्तरावरील पदांसाठी निवड या सभागृहातून होणार आहे. सन्माननीय तात्यासाहेब सुनीलजी नेरकर यांना विनंती करतो की त्यांनी घटनेनुसार अध्यक्षपदानंतर उपाध्यक्ष, कार्यवाह, सहकार्यवाह, समन्वयक, खजिनदार व कार्यकारिणी सदस्य अशी.